नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही थंबनेलला तर पाहिलात, तुम्ही म्हणाल एवढे धान्य एकत्र करून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी ना पाहिल्यानंतर तुम्ही तर करणारच. आता ही काय नेमकी असेल पुढे तर तुम्हाला कळेलच, पण व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ना आपण सर्व हे धान्य घेणार आहोत. त्याच्यामध्ये बघा मी इथे एक वाटी घेतली, घरातली एका मापाचीच वाटी घ्यायची, म्हणजे त्यांनी ना सर्व आपल्याला हे धान्य मोजायला येतात. पाववाटी इतकी मटकी घेतले, पाववाटी इतके मूग, पाववाटी इतके काळा वाटाणा, पाववाटी चणे, त्याचबरोबर इथं आहे पाववाटी इतकी चवळी, त्याचबरोबर पाववाटी इतका सफेद वाटाणा आणि पाववाटी इतका हिरवा वाटाणा, असे एकूण हे सात धान्य झालेत. तुमच्याकडे ना ह्याच्यातला कुठला एखादा धान्य नसेल तो नाही घेतला तरी चालेल, शिवाय त्याच्याऐवजी दुसरा एखादा धान्य वापरला तरीसुद्धा चालेल. तुमच्याकडे छोले, ज्याला की दाबोली चणे बोलतात बघा, ते जरी असतील ते सुद्धा इथे वापरू शकता तुम्ही. आता काय करायचे आहेत, ह्या डाळी ना सर्व एकत्र केलेल्या आहेत आणि थोडं थोडं पाणी घालून ना स्वच्छ पाण्यात दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत बरं का, कारण डाळी खराब होऊ नये म्हणून औषधाची फवारणी केलेली असते ना म्हणून. सर्व धुवून झालं की एक ग्लासभर ह्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आणि चांगलं पाच ते सहा तासानंतर आपण पाहणार आहोत. आता एकूण सहा तास झालेत आणि बघा सर्व जे धान्य आहेत ना ते छान प्रकारे फुगून वर आलेत बघा. हे छान प्रकारे भिजले ना तर शिजतात सुद्धा लवकर बरं का, त्यामुळे भिजणं हे खूप महत्त्वाचं आहे. अगदी तुम्ही रात्रीही भिजत घातला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिलात ना तरीसुद्धा चालेल, आणि अगदी तुम्हाला संध्याकाळी करायचा असेल हा पदार्थ तर मात्र सकाळी भिजत घातलात तरीसुद्धा चालेल. आता बघा ह्याच्यातलं जेवढं पाणी होतं का नाही एक्स्ट्राचं ते इथं मी काढून घेतलेलं आहे आणि मस्त सगळे जे धान्य आहे ते एकत्र करून घेतले. आता हे आपण भिजवून घेतले तरीसुद्धा आपल्याला हे छान प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत बरं का. त्याच्यासाठी इथं मी कुकरचा वापर केला आहे. सगळं धान्य ते भरपूर झालेत बघा भिजल्यामुळे, तर त्याच्यातले मी अर्धेच धान्य वापरत आहे, अर्धे धान्य ना बाजूला ठेवत आहे. आता हे धान्य शिजण्या इतपत ते आपल्याला पाणी घालायचं आहे, साधारण एक ग्लासभर इतकं घालत आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचभर इतकं, आणि ह्याचं झाकण लावून ना आपण फक्त ना दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. दोन शिट्ट्यामध्ये मस्तपैकी आपली सगळी धान्य जे आहेत ना ते शिज शिजून निघतात बरं का. अगदी तुम्ही पातेल्यामध्ये शिजत घातलात तरीसुद्धा चालेल. आता बघा एक भांडं घेतलं आहे आणि एक वाटी इतका बासमती तांदूळ घेतला आहे बरं का. अगदी तुम्ही घरामध्ये कुठलाही तांदूळ खात असाल तो घेतला तरीसुद्धा चालेल. आता हलक्या हाताने चोळून चोळून छान प्रकारे हा तांदूळसुद्धा अगदी दोन ते तीन पाण्यातनं धुवून घेतला आहे. आता तांदूळ भिजण्या इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एक अर्धा तास तरी साधारण पंधरा ते वीस मिनटं तरी हा तांदूळ तुम्हाला भिजतच ठेवायचा आहे. आता तांदूळ आपण बाजूला ठेवूयात, तोपर्यंत का नाही एक पटकन छोटंसं वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा सहा ते सात इतक्या लसणाच्या पाकळ्या, तीन चार हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्यात, मूठभर कोथिंबीरसुद्धा धुवून घेतले, त्याचबरोबर अर्धा चमच इतके जिरे घातलेत आणि पाणी न घालताना हे हिरवं वाटण करून घेतलं बघा.
इथं आपलं असं भरड हिरवं वाटण तयार झालं, बाजूला ठेवूयात. चला आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा स्टीलच्या पातेल्यामध्ये ना एक साधारण तीन ग्लास इतकं पाणी उकळायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये ना दोन चमचे इतकं मीठ घातलं आहे, एक पळीभर इतकं तेल घातलं आहे. पाण्याला छान खळखळून उकळी आली की बघा आपण अगोदर एक तांदूळ धुवून स्वच्छ पाण्यामध्ये भिजत घातला होता. इथं ना मी अर्धा तास भिजत घातला होता तांदूळ, तर तो इथं संपूर्ण पाणी निथून तांदूळ घालून घेतला. एकदा उलतानाने ढवळून घेतलं आणि आता आपल्याला ना सत्तर ते ऐंशी टक्के हा आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात अंदाज आलाच असेल. तर आज आपण ना सप्तधान्यांचा फुलाव करत आहोत. आहे का नाही एकदम वेगळी रेसिपी? आता बघा अगदी ना मस्त एक ऐंशी टक्के इतका आपला हा बासमती तांदूळ शिजलेला आहे. लगेच गॅस बंद करायचा आहे आणि खाली बघा एक चाळण घेतलं आहे, त्याच्या खाली भांडं ठेवलं आहे आणि संपूर्ण हा तांदूळ ना आपल्याला असा अशा प्रकारे ना निथळून घ्यायचा आहे. म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी असेल ना ते पूर्णपणे निघून जातं. मग आपला भात हा किंवा हा राईस जो आहे तो छान सळसळीत सुटा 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 होतो बघा. बरेच जण वरून ना थंड पाण्याचा मारा करतात किंवा अगदी भाताला तेलसुद्धा लावतात. तुम्हाला इथं काहीच करायचं नाही, फक्त ह्या चाळणीमध्ये ना असा तांदूळ निथळून घ्यायचा आहे. बघा जसा पाहिजे ना तसा आपल्याला हा तांदूळ हा भात आपण शिजवून घेतलेला आहे. एक ऐंशी टक्के इतका शिजला आहे. आता खाली चाळणीचे जे पाणी आहे ना ते तुम्ही सूप करण्यासाठी वगैरे वापरू शकता किंवा तसंच जरी पिलात ना खूप छान लागतं. लहान बाळं वगैरे असेल तर त्यांना ते पाणी तुम्ही पाजू शकता. ते पाणी जरा मी वेगळं केलं आहे आणि चाळणी ह्या भांड्यावरती ठेवले. हा आता तांदूळ आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत ह्या धान्याच्या आणि मस्तपैकी आता आपण बघूयात आपले धान्य शिजलेत का. आपल्याला ना ह्याच्यातलं मेन म्हणजे चणे आणि चवळी आहे ना ते बघायचे शिजले का, कारण आपण मटकी मूग जे घातले हे छोटे धान्य आहेत ते लगेच शिजतात, पण हे मोठेवाले धान्य ना शिजायला जरा वेळ लागतो म्हणून बघा ते सुद्धा छान प्रकारे शिजलेत. आता ह्याच्यातनं आपण हे निथळून बाजूला काढून घेऊयात. आता ह्याच्यात ते खाली तुम्हाला पाणी दिसतं ना ते तुम्ही सूप करण्यासाठी वापरू शकता किंवा कुठलीही रस्साभाजी केली असेल त्याच्यासाठी हे पाणी वापरू शकता. टाकून न देता ते खूप पौष्टिक असं पाणी आहे बरं का. आता बघा सर्व धान्य आपण छान शिजून घेतले आहेत. राईससुद्धा छान प्रकारे आपला तयार झालेला आहे. चला आता आपण ह्याचा फुलाव कसा करायचा ते पाहूयात. तर गॅसवरती कढई ठेवले, त्याच्यामध्ये ना दोन पळी इतकं तेल घातलेलं आहे. त्याचबरोबर पाव चमच इतके जिरे, पाव चमच इतके मोहरी घातलेले आहे. त्याचबरोबर इथं घातलेलं आहे तमालपत्र. गॅस खाली मध्यम ठेवायचा, नाहीतर फोडणी ना करपण्याचे चान्सेस असतात म्हणून. आता इथे काही खडे मसाले घेतलेत. खडे मसाल्यामध्ये बघा चार ते पाच इतके मिरी, लवंग, दालचिनीचे तुकडे, एक चम्मचभर इतके धने आणि एक चक्री फूल घेतलेलं आहे बरं का. आता स सर्व खडा मसाला घालून आपण एकदा परतून घेतलेला आहे. परत ना एक मध्यम आकाराचा कांदा छान उभा पातळ चिरलेला आहे बघा, एक वाटीभर इतका होता, तर तो कांदा घालून घेतला. आता कांदा आपल्याला हलका सोनेरी रंग आणि पूर्णपणे नरम होऊसपर्यंत का नाही आपल्याला परतून घ्यायचा आहे. खाली गॅस हा आपण बारीक ठेवलेला आहे बरं का. कांदा कच्चा ठेवायचा नाही, छान प्रकारे आपल्याला हलका परतून घ्यायचा आहे. आता तुम्हाला इथे कांदा नरम झालेला दिसत असेल का नाही. आता आपण जे तयार केलेले हिरवं वाटण होतं बघा, लसूण, त्याचबरोबर मिरची, जिरं आणि कोथिंबीरीचं ते संपूर्ण वाटण घालून घेतलं.
आता ह्याचासुद्धा कच्चापणा जाऊसपर्यंत ना आपल्याला चांगलं एक ते दीड मिनटं छान प्रकारे हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं टॅमॅटो. टॅमॅटोसुद्धा बघा रफलीच चिरलेला आहे, एक मध्यम आकाराचा तो टॅमॅटो इथं घालून घेतला. अगदी तुम्ही टॅमॅटोची प्युरी वापरलात ना तरीसुद्धा चालेल. हे सगळं ना आपल्याला मंद आचेवरती परतत राहायचं आहे बरं का, म्हणजे तळाशी मसाला ना आपला जरासुद्धा लागणार नाही. आता ह्याच्यामध्ये काही मसाले घालूयात, ते म्हणजे अर्धा चमच धना पावडर, पाव चमच हळद, एक चमच कांदा लसूण मसाला आणि एक चमच बिर्याणी मसाला घातला. इथे तुम्हाला कुठला आणखीन मसाला वापरायचा असेल जसं की बिर्याणी मसाला, पुलाव मसाला, तो इथं वापरू शकता. हा मसालासुद्धा का नाही छान प्रकारे ह्याच्यामध्ये अशा प्रकारे मिसळून घेतला बघा. आता घालायचं आपल्याला ह्या मसाल्यामध्ये चवीनुसार मीठ. तर मीठ बघा आपण कडधान्य शिजवताना पण त्याच्यामध्ये मीठ वापरलं होतं, शिवाय राईस शिजवताना पण मीठ वापरलं होतं, त्याच्यामुळे इथं जरा जपूनच वापरायचं आहे बघा. आता बघा आपण जे शिजवलेले कडधान्य होते ना ते संपूर्ण इथं घातलेले आहेत आणि सर्व छान प्रकारे आता आपण मिसळून घेऊयात. बघा हे धान्य ना सगळे मसाल्यामध्ये छान प्रकारे मिसळले गेलेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे राईस. राईस बघा अगदी छान मोकळा झाला का नाही सडसडीत. आता तो संपूर्ण इथं राईस घालून घेणार आहोत आणि सर्वांचा ना छान प्रकारे आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. इथं का नाही आपण सप्तधान्याचा फुलाव केला, त्याच्यामुळे बघा इथं कुठलेही मी फळभाजी किंवा पालेभाजी वापरलेली नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, जसं की फ्लावर असू दे, सिमला मिरची, बीन्स, पनीर किंवा गाजर ह्या भाज्या ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. अगदी बटाटासुद्धा ह्या फुलामध्ये घालू शकता. पण नेहमी इतर वेळेस पुलाव किंवा फोडणीचा भात करत असताना सर्व प्रकारच्या भाज्या घालतोच, पण आज आपण ना फक्त सप्तधान्याचा फुलाव केलेला आहे बरं का. आता बघा राईस घातला का नाही, आता आपल्याला ह्या मसाल्यामध्ये छान प्रकारे राईस ना हा अशा प्रकारे मिसळून घ्यायचा आहे बघा. खालून छान प्रकारे उलताना उचलायचं म्हणजे मसाला जो आहे तो राईसला सगळीकडे लागतो. आता भरभरून वरून ना बारीक चिरले कोथिंबीर घातले, तुमच्याकडे जर पुदिन्याचे काही पाने असतील ती घातलात तरीसुद्धा चालेल. आता बघू शकता सर्व छान प्रकारे मिसळून झाले. आता आपल्याला आणखीन एक शेवटची स्टेप करायची, ते म्हणजे बघा कढईवरती असं घट्ट झाकण ठेवायचं आहे बरं का, आणि कढईच्या खाली ना असा तवा ठेवायचा आहे, गॅस बारीक ठेवायचा आणि तव्यावरती अशी कढई ठेवायची आणि एकूण दहा मिनटं ना आपण ह्याला दम देणार आहोत. दहा मिनिटानंतर गॅस बंद केलेला आहे आणि कढईही खाली काढून घेतली. तव्यावरती कढई ठेवून असा दम दिल्यामुळे ना भात आपला तळाशी बिलकुलसुद्धा चिटकत नाही, मस्त छान वाफ बसते. मसाल्यामध्ये ना भात आपला मुरला जातो, मग आणखीन खायला छान चवीला लागतो. आणि बघा भात पण छान प्रकारे शिजलेला आहे, कुठेच कच्चा नाही. नेहमी आपण तेच तेच पुलाव खातो, शिवाय रोज चपाती भाकरी खाऊन सुद्धा कंटाळायला असो, काहीतरी वेगळं खायला हवं असतं. घरामध्ये बघा सर्व प्रकारचे धान्य तर असतातच, मग ते सर्व धान्य भिजत घालून तुम्ही नक्की एकदा ना हा पुलाव करून बघा. हा पुलाव करण्यासाठी तुम्ही लोणचं, पापड घेऊ शकता किंवा एखादा रायता करू शकता साधा आपला, त्याच्यासोबत सुद्धा हा पुलाव भारी लागतो. संध्याकाळच्या वेळेस पटकन काहीतरी बनणारं हवं असतं आणि अगदी खायला देखील छान हवं असतं बघा, मग त्यावेळेस भरभरून धान्य वापरून ना तुम्ही हा पुलाव करू शकता, एक नंबर लागतो बरं का. त्या अगोदर भरभरून भाज्या वापरून आपण सोया पुलाव केला, व्हेज पुलाव, टॅमॅटोचा पुलाव केला, ह्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेतच, पाहू शकता. आज जरा आपण वेगळा सप्तधान्याचा पुलाव केला. मग ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका.
व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.